40 नंतर जर तुम्हाला तुमचं आयुष्य निरोगी घालवायचं असेल तर मी हे 3 न्यूट्रियंट्स जे तुम्हाला आता सांगणार आहे ते जर तुम्ही आहारात समाविष्ट केले तर नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. पहिले न्यूट्रियंट्स आहे व्हिटॅमिन डी. याने तुमची बोन स्ट्रॉंग होतात, तुमची इम्युनिटी वाढते आणि सोबतच मसलची स्ट्रेंथ सुद्धा वाढते. हे व्हिटॅमिन डी जर तुम्हाला फ्रीमध्ये हवं असेल तर रोज सकाळी उठल्यानंतर पहिल्या 1 तासाच्या आत कोवळ्या उन्हात तुमचं मॅक्झिमम शरीर तुम्ही एक्सपोज करायचं आहे आणि नॅचरल व्हिटॅमिन डी तुम्हाला मिळवायचं आहे. जर व्हिटॅमिन डी खूप कमी असेल तर तुम्हाला कदाचित सप्लिमेंट आता घ्यावं लागेल, पण रोज जर कोवळ्या उन्हात बसल्यामुळे तुम्हाला भविष्यात कधीही व्हिटॅमिन डीचं सप्लिमेंट घ्यायची गरज नाही पडणार. सेकंड व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन B12. याने तुमचा थकवा कमी होईल, तुमची मेमरी लॉस होणार नाही आणि ब्रेन शार्प व्हायला मदत होईल. जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर दूध किंवा दुधाचे जे पदार्थ आहेत त्यातून तुम्हाला व्हिटॅमिन B12 मिळेल आणि जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर फिश, मीट आणि पोल्ट्री किंवा एग्समधून सुद्धा तुम्हाला व्हिटॅमिन B12 मिळेल. तिसरं आहे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स. हे हार्ट आणि ब्रेन दोघांसाठी चांगलं आहे. याने तुमचं बॉडीचं इन्फ्लेमेशन कमी होतं. यासाठी चिया सीड्स, फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस, अक्रोड आणि मोहरीचं तेल आहारात समाविष्ट करायचं आहे. हे 3 न्यूट्रिएंट्स तुमच्या आहारात समाविष्ट करा आणि 40 नंतर आयुष्यभर निरंतर निरोगी आयुष्य जगा. आणि ही इन्फॉर्मेशन 40 पार केलेल्या सगळ्यांसोबत शेअर करायची आहे.